टेलिव्हिजन हे आता प्रेक्षकांसाठी मनोरंजनाचं एक खूप मोठं व्यासपीठ बनलंय. आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठी प्रेक्षकांसाठी टेलिव्हिजनवरच्या मालिका मनोरंजनाचं खूप मोठं साधन झाले आहे. संध्याकाळ झाली की सगळेजण टीव्ही समोर मालिका बघत असतात. एक काळ तर असा होता ज्यावेळी रस्त्यावरून जाताना एखाद्या मालिकेचं टायटल सॉन्ग जरी कानावर पडलं तरी लगेच कळायचं की किती वाजलेत, कारण त्या मालिका प्रेक्षकांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या होत्या. मालिकांचं टायमिंग तसेच अशोक पत्की यांनी कंपोज केलेली शीर्षक गीतं या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांच्या अत्यंत जवळच्या होत्या. पण जर आजच्या मालिका पाहिल्या तर त्यातून मनोरंजनाचा केवळ बाजार केलेला दिसतोय. आताच्या काळात या मालिका पाहताना मनोरंजन कमी आणि मनस्तापच जास्त होताना दिसतो. अनेक चॅनल सातत्यानं नवीन नवीन मालिका टेलिव्हिजनवर प्रदर्शित करतायत. मालिका जरी वेगळ्या असल्या तरी त्यांचा शेवटी केंद्रबिंदू एकच असतो, लग्न. आणि त्यामुळे प्रत्येक मालिकेला एकच प्रकारचं स्वरूप प्राप्त होतंय. दिग्दर्शकांना वाटतंय की प्रेक्षकांना अशा स्टोरी आवडतात म्हणून ते तशा स्टोरी दाखवतात आणि प्रेक्षकही काहीतरी दाखवतायत म्हणून पाहत असतात. पण आज एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो, खरंच या सगळ्या मालिका पाहून तुमचं मनोरंजन होतंय का? नमस्कार, मी संकल्प पाटील आणि स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. आजचा आपला विषय आहे मराठी मालिकांचा ढासळत जाणारा दर्जा. एक काळ होता ज्यावेळी टेलिव्हिजनवर आभाळ माया, श्रीयुत गंगाधर टिपरे, वादळवाट अशा उत्कृष्ट मालिका दाखवल्या जात होत्या. या मालिकांमधनं केवळ मनोरंजनच नव्हतं तर जीवनातली कितीतरी मूल्य शिकायला मिळत होती. एकत्र कुटुंब, त्या कुटुंबांच्या पद्धती, त्यातलं प्रेम, पात्रांच्या आपापसातली गोडी दाखवली जात होती. प्रेक्षक सुद्धा अत्यंत आनंदाने पाहत होते. पण हळूहळू निर्मात्यांनी तसंच लेखकांनी प्रेक्षकांना काहीतरी वेगळं देण्याच्या नादात भलतेच ट्रेंड सेट केले आणि वेगवेगळ्या कथानकांच्या मालिका ते टेलिव्हिजनवर दाखवायला लागले. तोच तो रटाळ विषय पुन्हा पुन्हा गिरवत प्रत्येक विषयाला एक वेगळं काहीतरी भलतंच नाव देत त्यांनी हा ट्रेंड पुढे सुरू ठेवला. प्रत्येक मालिकेचा विषय कॉमन, बऱ्याचशा विषयांचा दैनंदिन आयुष्याशी काही संबंध नाही. असं म्हणतात की टेलिव्हिजनवरच्या मालिका आपल्या समाजाचा आरसा असतात. समाजात जे घडतं तेच ते दाखवतात. परंतु आजकाल टेलिव्हिजनवर अशा मालिका दाखवल्या जात आहेत की त्या मालिका बघूनच समाजातलं वातावरण खराब होताना दिसतंय. या मालिकांवरून प्रेरित होऊनच समाजात वेगवेगळे नकारात्मक बदल होताना दिसत आहेत. आपण आता काय मुद्द्यांवर चर्चा करूयात. पहिलं म्हणजे प्रत्येक मालिका लग्नाभोवती फिरते. कोणतीही मालिका दाखवताना ती मालिका लग्न या विषयावर फिरत असते. खरंच समाजातल्या लोकांना दाखवण्यासाठी केवळ लग्न हा एकच विषय आहे का? मालिकांची नावे त्याचप्रमाणे कथानक सुरुवातीला जरी वेगळं वाटलं तरी हळूहळू प्रत्येक मालिका लग्न या ट्रॅकवर येऊन थांबते आणि लग्नाभोवती सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. म्हणजे लग्न सोडून आयुष्यात इतर कोणत्याच गोष्टी नाहीयेत. मध्यंतरी झी युवा हा एक नवीन चॅनल लॉन्च झाला होता आणि या चॅनलवर अनेक वेगवेगळ्या विषयांवरच्या युवा पिढीला प्रेरित करणाऱ्या आणि मनोरंजन करणाऱ्या अनेक मालिका दाखवायला लागले होते. यामध्ये फुलपाखरू, फ्रेशर्स, लव लग्न लोचा यांसारखे अनेक नवनवीन आणि सध्याच्या पिढीला रुचतील असे विषय दाखवले गेले. या मालिकांकडे खास करून तरुण वर्ग खूपच आकर्षित झाला, परंतु त्यानंतर या मालिका फार काळ टिकू शकल्या नाहीत. बाय the way, प्रेम हे आणि फुलपाखरू ही माझी आवडती मालिकांची शीर्षक गीत आहे. असो, झी मराठीवरील अप्पे आमची कलेक्टर या मालिकेचा प्रोमो तसेच सुरुवातीची स्टोरी पाहून असं वाटलं होतं की ही मालिका तरुण पिढीला प्रेरणा देणारी, काहीतरी नवीन शिकवणारी असेल. परंतु मालिकेचा ट्रॅक जसजसा पुढे गेला तसतसे समजलं की या मालिकेत कलेक्टर बनण्याचा प्रवास कमी आणि घरगुती भांडणं, वादविवाद याच गोष्टी जास्त दाखवल्या आहेत. यावरून असं लक्षात येतं की सुरुवातीला मालिकेचं टायटल ट्रॅक, प्रोमो या सगळ्या गोष्टी दाखवून दिग्दर्शक, निर्माते प्रेक्षकांची कुठेतरी दिशाभूल करतात आणि पुन्हा त्याच ठिकाणी नेत आहेत. यावरून असं लक्षात येतंय की सुरुवातीला मालिकेचा title track, promo, teaser, trailer या सगळ्या गोष्टी दाखवून दिग्दर्शक तसेच निर्माते प्रेक्षकांची कुठेतरी दिशाभूल करून पुन्हा त्याच ठिकाणी नेत आहेत. मालिकांची सुंदर अशी सुरुवात करून प्रेक्षकांना त्या मालिकेची सवय लावायची आणि पुढे जाऊन तोच तो कौटुंबिक कलह आणि मनस्ताप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणे हाच आजकाल या मालिकांचा उद्देश झालेला आहे. टीव्ही मालिकांमध्ये सुरुवातीलाच प्रत्येक मालिका काहीतरी वेगळी असं दाखवलं जातं, परंतु त्या मालिकांमध्ये ना एक पॉईंट नेहमीच कॉमन असतो, तो म्हणजे मालिकेतल्या नायिका नेहमी शोषित, दुबळ्या आणि सगळ्यांचं ऐकून घेणाऱ्या आणि चोवीस तास रडणाऱ्या असतात. हेच सगळे दाखवणं गरजेचं आहे का? एकीकडे तुम्ही महिला शक्तीचा आदर करता आणि दुसरीकडे तुम्ही महिला कशा प्रकारे शोषण सहन करतात हेच दाखवताय. एखादी नायिका स्वाभिमानी, आत्मविश्वास असणारी, शिकलेली, सवरलेली आणि चोख प्रत्युत्तर देणारी नसू शकते का? दैनंदिन जीवनात प्रत्येक स्त्री अशी रडणारी नसते ना, मग प्रत्येक वेळी मालिकेतली मुख्य अभिनेत्री अत्यंत शोषित आणि आधी सगळ्यांचा विचार करणारी, आई वडिलांसाठी प्रेमाचा त्याग करणारी दाखवणं गरजेचं आहे का? बरं, हे सगळं जरी ठीक असलं तरी कुठली मॉडर्न, सुशिक्षित, स्वाभिमानी मुलगी सुसंस्कृत नसू शकते का? आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे मालिकेतल्या मुख्य अभिनेत्रीचा पेहराव. मालिकेतील नायिका अत्यंत साधी, पंजाबी ड्रेस घालणारी, एक वेणी घालणारी साधीशी दाखवली जाते. म्हणजे तुम्ही नकळत समाजापुढे असा आदर्श निर्माण करून ठेवताय की साध्या राहणाऱ्या, त्याग करणाऱ्या महिला चांगल्या असतात आणि मॉडर्न राहणाऱ्या महिला या नेहमीच वाईट असतात. यामुळेच कदाचित समाजाचा मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय असं तुम्हाला नाही वाटत का? बरं, काही मालिका अशा देखील आल्या की ज्यामधल्या नायिका अत्यंत डॅशिंग दाखवल्या. यामध्ये ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील मुख्य अभिनेत्री, त्याचप्रमाणे सध्या चालू असलेली शिवा या मालिकेतली अभिनेत्री या काहीतरी वेगळ्या दाखवल्या आहेत. परंतु कालांतराने असं लक्षात येतं की ही मालिका पुन्हा एकदा लग्न व्यवस्थेमध्ये गुंतली जाते आणि तीच कणखर, स्वतःची मतं मांडणारी अभिनेत्री पुन्हा एकदा शोषित आणि त्याग करणारी बनून जाते. मालिका या समाजाचं प्रतिबिंब असतात, पण नक्कीच समाजात हा एवढा मेलोड्रामा नसतो घडत. गेल्या अनेक वर्षांपासूनच्या जर मालिका आपण बघितल्या तर या मालिकांमधनं असं लक्षात येतं की या मालिकांमध्ये जवळपास नव्वद टक्के दुःख आणि दहा टक्के आनंदाचे क्षण दाखवतात. तुम्ही जर मालिकेचा चांगला ट्रॅक दाखवता आणि अगदी आठवड्याभरातच लगेच तुम्ही निगेटिव्ह ट्रॅक चालू करता, अशा वेळी प्रेक्षकांना मनस्ताप होत नसेल का? हा विचार लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते का बरं करत नाहीत? कोणतीही मालिका सुरू झाल्यावर त्याचे जवळपास वीस ते पंचवीस एपिसोड बऱ्यापैकी विषयाला धरून असतात, परंतु नंतर लेखक हा त्याच्या कल्पनाशक्तीनुसार पुढे पुढे मालिका वाढवतच जातो आणि ती मालिका अत्यंत रटाळ वळणावर आणून सोडतो. या मालिकांच्या स्टोरी अगदी सामान्य माणसांच्या दाखवल्या जातात, परंतु सामान्य माणसांच्या आयुष्यापेक्षा या मालिकांमधील लोकांचे आयुष्य खूपच वेगळे असतं. या मालिकांमध्ये जेव्हा कोणत्याही वेळी लग्न कार्य दाखवलं जातं त्यावेळी विघ्न येणं गरजेचंच असतं, कारण कुठलंही शुभ कार्य अगदी सरळ दाखवतच नाहीत ही लोक आणि तो प्रकार इतका खेचला जातो की मग प्रेक्षकांचा देखील मालिका बघण्याचा उत्साह अत्यंत कमी होऊन जातो. त्याच त्याच रट्टाळ मालिका बघून प्रेक्षक आता कंटाळल्याने आजकाल चॅनलचा टीआरपी सुद्धा कमी होताना दिसतोय.
कारण लोकांच्या वैयक्तिक आयुष्यातील दुःखापेक्षा त्यांना या मालिकांमधली दुःख आणि संतापाने जास्त मनस्ताप होतोय. कोणत्याही मालिकेची एखादी गोष्ट सांगण्यासाठी दोन किंवा तीन वर्ष कशासाठी लागायला पाहिजे? अगदी तीनशे ते पाचशे एपिसोडमध्ये एखादी चांगली मालिका बनवता येत नाही का? आणि तिथेच ती एखाद्या चांगल्या पॉईंटवर संपून प्रेक्षकांना सुद्धा आनंद देता येत नाही का? हे आणि असे अनेक प्रश्न आज प्रेक्षकांना, मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शकांना मला विचारायचे आहेत. काही वर्षापूर्वी दिवंगत अभिनेते विक्रम गोखले यांनी समस्त प्रेक्षक वर्गाला भिकार मालिका पाहणं बंद करा असा मौल्यवान संदेश दिला होता. काही वर्षात मालिकांचा दर्जा अत्यंत घसरत चालले असल्याने एका महान कलाकारानेच प्रेक्षकांना हा मोलाचा सल्ला दिला होता. मालिकांसाठी ही शर्मेची बाब होती. स्टार प्रवाह या वाहिनीवर दोन हजार एकोणीस रोजी रंग माझा वेगळा ही एक नवी कथानक असलेली मालिका सुरू झाली. या मालिकेमध्ये रेश्मा शिंदे ही मुख्य भूमिकेमध्ये होती. रंगभेद खोडून टाकणारी ही मालिका होती. परंतु सुरुवातीला या मालिकेमध्ये अशी दृश्य दाखवण्यात आली जेणेकरून लोकांना खरंच सावळा रंग हा वाईट असतो असं प्रामुख्याने निदर्शनास आणून दिलं. हळूहळू नंतर प्रेक्षकांच्या टीकेला सामोरे जावं लागल्याने मालिकेमध्ये थोडासा पॉझिटिव्ह चेंज करण्यात आला. या मालिकेत रेश्मा शिंदे ही गोऱ्या रंगाची असताना सुद्धा तिला मेकअप करून सावळा रंग दाखवला गेला. प्रेक्षकांनी एखाद्या सावळ्या रंगाचीच अभिनेत्री का घेतली नाही अशी टीका सुद्धा केली होती. तुम्हाला जर खरंच सावळ्या रंगाचा भेद नष्ट करायचा आहे तर जी अभिनेत्री खरंच सावळ्या रंगाची आहे तिला जर हे पात्र दिलं असतं तर कदाचित प्रेक्षकांना ते जास्त भावलं असतं आणि प्रेक्षक त्याकडे जास्त आकर्षित सुद्धा झाले असते. पण हळूहळू हा ट्रेंड बनत गेला आणि यावर्षी झी मराठीवर पुन्हा एकदा हाच विषय घेऊन सावळ्याची जणू सावली ही मालिका सुरू झाली. ही मालिका सुद्धा रंगभेदावर आधारित आहे. मालिकेमध्ये प्राप्ती रेडकर ही मुख्य भूमिकेत आहे. तिचा सुद्धा मेकअप करून तिला सावली दाखवण्यात आलेला आहे. एका मालिकेवर आधीच टीका झालेली असताना आपण पुन्हा तीच चूक का करावी असा प्रश्न दिग्दर्शक आणि निर्मात्यांना का बरं पडला नसेल? रंग माझा वेगळा या मालिकेत रेश्मा शिंदेच्या ओरिजिनल रंगावरनं मोठ्या प्रमाणात टीका झालेली असतानाही दुसऱ्या मालिकेचे निर्माते आणि दिग्दर्शक तीच तीच चूक पुन्हा करताना दिसत आहे. याचाच अर्थ आता या मालिकांचे निर्माते प्रेक्षकांना गृहीत धरत चाललेले आहेत. प्रेक्षकांना काय आवडतं यापेक्षा लोकांना त्यांना काय द्यायचंय यावरच ते जास्त लक्ष केंद्रित करतायत आणि यामुळेच प्रेक्षक वर्ग आजकाल मालिकांना कंटाळलेला दिसतोय. झी मराठीवर दोन हजार सोळा मध्ये माझ्या नवऱ्याची बायको ही एक नवीन मालिका सुरू झाली होती. या मालिकेमध्ये एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवण्यात आलं होतं. हा विषय दोन हजार सोळा मध्ये थोडासा नवीन आणि प्रेक्षकांना काहीशा प्रमाणात न पचणारा होता. पण हळूहळू प्रेक्षकांना सुद्धा या एका वेगळ्या टॉपिकची सवय झाली आणि नंतर लेखकांनी प्रेक्षकांना अत्यंत गृहीत धरून प्रत्येक मालिकेत एकतरी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवायचंच असं जणू गृहीतच धरून टाकलं होतं. त्यामुळे आजकाल येणाऱ्या प्रत्येक मालिकेत एकतरी विवाहबाह्य संबंध दाखवला जातो. बरं, या सगळ्याचा खऱ्या आयुष्यातील लोकांवर कसा परिणाम होईल याचा देखील विचार केला जात नाही. संध्याकाळच्या वेळी मालिका या संपूर्ण कुटुंब एकत्र बसून पाहतात. लहान मुले असतात, वयस्कर माणसं असतात, परंतु आजकाल सर्रासपणे कोणती लाज न बाळगता विवाहबाह्य संबंध असणाऱ्या मालिका दाखवल्या जात आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवर आई कुठे काय करते ही मालिका दाखवण्यात आली. मालिकेचा प्रोमो आणि सुरुवातीचे काही दिवस मालिका पाहून ही मालिका पूर्णपणे आईचं प्रेम, जिव्हाळा आणि आईचं कर्तृत्व या विषयावर आधारित असेल असं लोकांना वाटलं होतं. परंतु नंतर तर या मालिकेने कहरच केला आणि सगळेजण या मालिकेला लफडी मालिका असे म्हणू लागले, कारण या मालिकेतल्या प्रत्येक व्यक्तीचे दोन पार्टनर दाखवण्यात आले होते. अफेअर, सतत प्रेमभंग, लग्न याच गोष्टी सातत्याने दाखवल्याने प्रेक्षकांवर त्यांचा अत्यंत नकारात्मक परिणाम होऊ लागला. या अशा मालिका सुरुवातीला जरी चांगल्या वाटत असल्या तरी नंतर नंतर जाऊन या मालिका आपल्याला इरिटेट करतात आणि आपणच आपल्या आयुष्यातले मनस्ताप वाढून घेतोय की काय असा सुद्धा प्रेक्षकांना प्रश्न पडतो. अशीच एक विवाहबाह्य संबंध असणारी एक मालिका स्टार प्रवाहावर सुरू झाली होती. या मालिकेचं नाव जिवलगा असं होतं. ही एक मालिका अत्यंत उत्तमरित्या हाताळली गेली होती आणि मालिकेच्या माध्यमातून त्यांनी दैनंदिन जीवनातील विवाहबाह्य संबंधाचे आयुष्यावर होणारे नकारात्मक परिणाम, त्याचे तोटे या सगळ्या गोष्टी प्रकर्षाने दाखवल्या होत्या आणि अगदी कमी कालावधीत ही मालिका संपवली सुद्धा. या मालिकेची खास गोष्ट म्हणजे या मालिकेमध्ये सिद्धार्थ चांदेकर, मधुरा देशपांडे, अमृता खानविलकर आणि स्वप्नील जोशी यांसारखी मोठी स्टारकास्ट होती. त्यामुळे दैनंदिन जीवनातील हा अत्यंत संवेदनशील विषय या कलाकारांनी अत्यंत सहजरित्या आणि अभ्यासपूर्वक निभावला आणि योग्य तो संदेश लोकांपर्यंत पोहोचवला. हा संदेश लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर अगदी कमी कालावधीत या मालिकेने प्रेक्षकांचा निरोपही घेतला. सामान्य लोकांच्या आयुष्यातल्या दैनंदिन संकटांना कशा प्रकारे मात द्यायची आणि त्यातून बाहेर कसं निघायचं हा संदेश देऊन मालिका बंद करणे योग्य. परंतु पुन्हा तीच मालिका पुढे वाढवत नेऊन एखाद्या रटाळ वळणावर घेऊन जाणं अत्यंत चुकीचं. आजकाल मालिकांमध्ये प्रामुख्याने सामाजिक त्याचप्रमाणे आर्थिक भेदभाव मोठ्या प्रमाणावर दाखवला जातो. प्रत्येक मालिकेची अभिनेत्री अत्यंत साध्या कुटुंबातली असते आणि अभिनेता हा नेहमीच मोठ्या अत्यंत श्रीमंत कुटुंबातला असतो आणि तो अभिनेता या साध्या मुलीच्या प्रेमात पडताना दाखवतात. शहरांमध्ये उच्च शिक्षित चांगला बिझनेस करणारा एखादा मुलगा एखाद्या श्रीमंत आणि बिझनेस करणाऱ्या मुलीच्या प्रेमात का पडू शकत नाही? की उच्च शिक्षित करणाऱ्या मुली चांगल्या नसतात? असा काहीसा ट्रेंड हा मराठी मालिकांनी आता सुरू केलाय. बरं, मालिकांमध्ये अभिनेता हा नेहमीच बिझनेसमॅन दाखवला जातो. हे प्रत्येक वेळी बिझनेसमॅन दाखवण्याची काही गरज आहे का? सामान्य माणसांप्रमाणे नऊ ते सहाची नोकरी करणारा एखादा सामान्य माणूस का दाखवला जात नाही? त्यालाही त्याच्यात सारखी स्वप्नाळू, त्याच्या स्टेटसला शोभेल अशी मुलगी का दाखवली जात नाही? प्रत्येक गोष्टीचा अतिशयोक्तीपणा करणे खरंच गरजेचं आहे का? सैराट नंतर अनेक गावातल्या वातावरणातल्या मालिका यायला लागल्या होत्या. अगदी प्रत्येक वाहिनीवर निदान एक किंवा दोन तरी विलेज लव्ह स्टोरी टाईपच्या मालिका दाखवत होते. म्हणजे सैराट आवडला तर लोक तसंच काहीसं पुन्हा पुन्हा बघतील, हो ना? निर्माते कोणत्या अँगलने विचार करतात देव जाणे. का एखादी मालिका औद्योगिक विषयावर बनवली जात नसेल? का एखाद्या मालिकेत काही मित्र मिळून नवीन स्टार्टअप सुरू करताय अशी एखादी स्टोरी दाखवली जात नसेल? एखाद्या मालिकेतून तरुणाई काहीतरी शिकेल असं काहीतरी का दाखवत नसतील हे लोक? कौटुंबिक सुखात्मिका अर्थात सिटकॉम टाईपच्या मालिका तर मराठीत केव्हाच बंद झाल्या आहेत. पुणे, मुंबई आणि एखाद्या आलिशान फ्लॅटमधून मराठी मालिका कधी बाहेर पडणार आहेत काय माहिती? यासारखे अनेक प्रश्न आज प्रत्येक प्रेक्षकाच्या अगदी तुमच्याही मनात असतील. आजकाल मनोरंजनात्मक कंटेंट मार्फत समाजाला एक चांगला आणि उत्कृष्ट संदेश देणं गरजेचं आहे. लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडणे खूप गरजेचं आहे. प्रेक्षक बघता चॅनलची टी आर पी वाढते म्हणून मनोरंजनाच्या नावाखाली पाट्या टाकणे बंद करणे गरजेचे आहे. आधीच आयुष्यात एवढी दुखणी आहेत तर स्क्रीनवर सुद्धा तेच बघणं जरा अति होईल ना? बाय the way, यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. त्यामुळे कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवल्याशिवाय जाऊ नका आणि अशाच दमदार कंटेंटसाठी दैनिक बोंबाबोंबला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.